चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाडच्या विश्वशक्ती पतसंस्थेस अहवाल सालात 27,70,000 रुपयाचा नफा, चेअरमन अशोक कोरे यांची माहिती. उमळवाड येथील विश्वशक्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेस अहवाल सालात 27,70,000 रुपयाचा नफा झाला आहे. सभासदांना 12% प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार असल्याचे संस्थेचे चेअरमन अशोक कोरे यांनी सांगितले. ते संस्थेच्या 22व्या वार्षिक सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी उमळवाडच्या सरपंच सौ छाया कर्वे यांच्या हस्ते प्रतिमापूजन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. चेअरमन कोरे पुढे म्हणाले, झालेल्या नफ्यातून राखीव निधी, सभासद लाभांश, NPA तरतूद, रौप्य महोत्सव निधी, लाभांश समकरण निधी, इमारत निधी याची विभागणी करण्यात आली आहे. संस्थेत NEFT, RTGS या सुविधा बरोबरच light bill, mobile recharge, TV recharge आदी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. गतवार्षिक सभेत ठरल्याप्रमाणे प्रशस्त अशा जागेत गत महिन्यात संस्था स्थलांतर करण्यात आली आहे. विषयपत्रिकेचे वाचन व्यवस्थापक सागर पाटील यांनी केले. सर्व विषय सभासदांनी एकमताने मंजुरी करत संस्थेबद्दल असलेला विश्वास व्यक्त केला. पोपट चौगुले, संतोष स्वामी, डॉक्टर कामांना, दांडलिंग माने, उद्योजक मनोज पाटील, वन अधिकारी राजाराम तिवडे आदींनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त करून उमळवाड सारख्या ग्रामीण भागातील ही संस्था तालुक्यात नावारूपास आल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर व्हाईस चेअरमन अजित चौगुले, माजी सरपंच सौ सरिता भवरे, माजी सरपंच गोरखनाथ चव्हाण, वन विभाग अधिकारी राजाराम तिवडे, बाजीराव कुराडे, अर्चना चौगुले, कांचन संगपाळ आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेचे संचालक लक्ष्मण भवरे, अण्णासो चौगुले, सज्जन कांबळे, मदन संगपाळ, जयसिंग कुराडे, राजेंद्र चौगुले, संदीप पांढरे, सागर मगदूम, शरद कोरे, सौ गीता चौगुले, सौ सुनीता कोरे आदींसह सर्व सभासद उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अनिल कोरे यांनी तर आभार ग्रामपंचायत सदस्य बापू कांबळे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.